चला हाय करा. हाय, गुड मॉर्निंग. हां, आपण ना आज आपण एक ते पाच संख्यांची क्रमवारी बघणार आहे का नाही? तर आपण काय घेतलं त्याच्यासाठी? काड्या घेतल्यात, परत छोटे खडे घेतलेत आणि पाण्या घेतलेत. हां, तर आपण काय करायचं आहे ह्यातमध्ये ह्यानुसार अंक मोजून दाखवायचेत मला. हां, पहिला कोण येत आहे तुमच्यातलं? कोण येत आहे? संस्कार येतोय. बरं या, संस्कार येतोय. चला उठून यायचं पटकन. हां, अंक मोजून दाखवा पहिल्यांदा. अंक अंक इथं इथं लिहिलेले अंक मोजून दाखवा. अंक मोजून दाखव की पहिले. एक दोन, हां
एक, दोन, तीन, चार.
पाच. व्हेरी गुड. आता पाच खडे दाखव मोजून मला.
एक, दोन, तीन, चार.
पाच. <laughs> बरं, पाने मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
व्हेरी गुड, छान छान. बस जागेवर. चला, संस्कारसाठी टाळ्या वाजवा. हम्म. चला आता कोण येते? त्रिशा येते. चला, हां बसा. हां, आता मला हे काड्या मोजून दाखवायच्यात. काड्या काड्या इथं ठेवलेत बघा. हं, घ्या काड्या तुमच्याजवळ. हं. मोजा बरं, मोठ्याने आवाज आला पाहिजे.
एक, दोन,
हां हां
शिवराज, तीन,
हां
चार, पाच.
हां पाच. आपल्या यामध्ये पाच अंक कुठे आहे? पाच अंक कुठे दाखवा इथं. पाच अंक दाखवा इथला. कुठे पाच अंक? Very good. काड्या पाच तिथं ठेवा. इथं इथं ठेवा, पाचच्या पुढे ठेवा. छान. कोण येते? कोणाचा नंबर आलाय? समर्थ या. मोठ्याच मुलांना येणार, छोट आहे तुम्ही हे ना. हां चला, पानं मोजून दाखवा. दोन पानं घ्या, दोन फक्त.
अजून का किती छोटे आहे?
Very good. दोन अंक कुठे आपल्या इथं? दोन अंक कुठे आहे? Very good. दोन अंकापाशी ठेवा पानं दोन. छान छान केलं समर्थाने. अंक पानं मोजून छान दाखवले. चला जागेवर. छान. चला आता कोण येत आहे? हर्षद या. हां, मांडी घाला. दोन खडे मोजा, खडे मोजून दाखवा.
एक, दोन.
हां, दोन दोन बस झाले की दोन. <laughs> दोन पशी ठेवा. दोन कुठे आहे? व्हेरी गुड, समजतंय की. मोजा.
किती किती खडे आहेत? पाच. छान. चला चला, आता ज्योती आपल्याला खडे मोजून दाखवते. खडे मोजा बाळा, मोठ्या आवाजात.
दहा,
आ एक पासून असतं, एक मोजायचं.
एक,
दोन, तीन, चार, पाच. आपल्या इथे अंक किती लिह- किती लिहिलेत मोजा बरं, मोठ्यानं मोठ्यानं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाचच आहेत, पाच. दहा नाही आहेत, पाच पर्यंतच आहे. छान छान केलं. बसा जागेवर. चला.